केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मराठीला आणि अन्य भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे नोकरीच्या संधीत वाढ होतील. विशेषतः सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणं, या भाषांमधील पुरातन साहित्याचं डिजिटायझेशन, यामुळे भाषांतर, नोंद व विविध साहित्यांचं प्रकाशन तसेच डिजिटल माध्यमात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे या भा उत्तुंग भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल महाराष्ट्रातील जनता आनंद साजरा करीत आहे. देशाच्या इतिहासात मराठी भाषेचा समृद्ध सांस्कृतिक वारशाचे योगदान या सन्मानामुळे अधोरेखित झालं आहे. भारताच्या परंपरेत मराठी कायमच अत्यंत महत्त्वाची आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे अनेक लोकांना मराठी शिकण्याची प्रेरणा मिळेल. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास स्कॉलर्ससाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येते. अभिजात भाषेला प्रत्येक विद्यापीठात एक अध्यासन केंद्र स्थापन केले जाते. असे अनेक फायदे अभिजात दर्जामुळे मराठी भाषेला प्राप्त झाले आहेत. सध्या देशात तामिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. आता यामध्ये मराठी भाषेचा देखील समावेश करण्यात आल्याने राज्यातील मराठी जनतेला अभिमान वाटत आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, मुंबई.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मान मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. राज्य शासनाच्या सततच्या पाठपुराव्याला यश येऊन केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे, खरंच यासाठी केंद्र शासनाचे करावे तेवढे अभिनंदन कमी आहे. याआधी देशामध्ये केवळ सहा आणि त्याही विशेषतः दक्षिण भारतातील भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता, परंतु आता नुकतंच मराठी भाषेचा सुद्धा अभिजात भाषा म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. मराठीला आणि अन्य भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे निश्चितपणे नोकरीच्या संधीत वाढ होतील. विशेषतः सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणे, या भाषातील पुरा पुरातन साहित्याचं डिजिटलायझेशन, त्यामुळे भाषांतर, नोंद, विविध साहित्याचं प्रकाशन तसंच डिजिटल माध्यमांचं माध्यमात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. केंद्र शासनाच्या या निर्णयामुळे या उत्तुंग भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्रातील जनता आनंद साजरा करीत आहे. देशाच्या इतिहासात मराठी भाषेचा समृद्ध सांस्कृतिक व वारशाचं योगदान या सन्मानामुळे निश्चितपणे अधोरेखित झालेलं आहे. भारताच्या परंपरेत मराठी कायम कायमच अत्यंत महत्त्वाची आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे अनेक लोकांना मराठी भाषा बोलण्याची प्रेरणा मिळेल. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास स्कॉलर्ससाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार पुरस्कार मिळतात. Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येतं. अभिजात भाषेला प्रत्येक विद्यापीठात एक अध्यासन केंद्र स्थापन केले जाते. असे अनेक फायदे अभिजात दर्जामुळे मराठी भाषेला प्राप्त झाले आहेत. पुनश्च राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
मी मराठी असं जेव्हा आपण अभिमानाने म्हणतो तेव्हा मराठी भाषेचा आपला सांस्कृतिक वारसा, या या महाराष्ट्र भूमीचा सांस्कृतिक सोबतच ऐतिहासिक वारसा आपण अभिमानाने मिरवत असतो. अशी आपली दोन ते तीन हजार वर्ष जुनी असलेली भाषा की जी अभिजात आहेच मुळात, त्या सगळ्यांचा आपल्याला अभिमान असतोच. परंतु राजकीय पटलावर किंवा राजकीय दृष्ट्या ज्यांना राजमान्यता आतापर्यंत या भाषेला अभिजात भाषा म्हणून होती ती आता मिळाली आहे. अतिशय आनंदाचा दिवस, आनंदाचा क्षण तमाम मराठी बांधवांच्या जीवनातला हा आहे. या अभिजात भाषा हा जो दर्जा मिळाला आहे यामुळे मधल्या काळामध्ये मराठी भाषेची जी पिछाट होत होती, इंग्रजीचं जे आक्रमण होत होतं, त्यावर सर्व वेगवेगळ्या विद्यापीठातून पूर्ण भारतभर मराठी भाषेला एक वेगळं स्थान मिळणार आहे आणि त्यामुळेच मराठी भाषेला अभिजात दर्जा जो मिळाला आहे त्याकरता मी सरकारचे अभिनंदन करतो आहे आणि आपल्या तमाम मराठी बांधवांना हा अतिशय आनंदाचा दिवस असा म्हणता येईल आहे. धन्यवाद.
मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म जात जात पंथ एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. समस्त मराठी भाषिक लोकांना मराठीला अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि शासनाचे मनपूर्वक धन्यवाद. हजारो वर्षाचा इतिहास असणाऱ्या आमच्या मराठी भाषेला, संत परंपरा लाभलेल्या आमच्या मराठी भाषेला शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, शासनाचे अभिनंदन शासनाचे धन्यवाद मानतो. यापूर्वी तामिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या सहा भाषाला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला होता आणि यावेळेस आपल्या मराठी भाषेला या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे आमच्या मराठी भाषेमध्ये संशोधन करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला याचा नक्कीच भविष्यामध्ये फायदा होणार आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आमच्या मराठी भाषेमध्ये संशोधन करणाऱ्या दोन व्यक्तींना राष्ट्रीय स्तरावरती पुरस्कार सुद्धा मिळू शकते. एवढंच नाही तर प्रत्येक विद्यापीठामध्ये अधिसान एक अध्यासन केंद्र सुद्धा या ठिकाणी निर्माण केले जाते. भाषेचं साहित्य हे ज्या भाषेचं साहित्य हे जवळपास दीड ते दोन हजार वर्ष जुने असते, त्या भाषेला या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी दिला जातो. सोबतच साहित्य हे प्राचीन आणि तेवढेच मौल्यवान असावं असं त्या ठिकाणचे नियम आहेत. या सर्व अटीवरती अटी आणि शर्तीच्या या सर्व गोष्टीमध्ये आमची मराठी भाषा ही तरून निघाली आणि म्हणूनच या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे.
लोहपुरुष युगपुरुष भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी मराठी भाषेला उत्तु मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दल म महाराष्ट्रातील तमाम जनतेकडून त्यांचे खूप खूप आभार. केंद्रीय मं मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली घेतला आहे. मराठी भाषेला व अन्य भाषेला अभिजात भाषेचा नि दर्जा मिळाल्यामुळे नोकरीच्या सं नोकरीच्या संधीत वाढ होतील. विशेषतः सा साहित्यिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक अनेक संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर संवर्धन, माहिती गोळा करणे, डिजिटलायझेशन, साहित्य साहित्याचे डिजिटलायझेशन, भाषांतर, नोंद, विविध साहित्यांचे तसेच प्रकाशन या माध्यमात रोजगाराच्या अनेक अनेक संधी उपलब्ध होतील. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे उत्तुंग भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्रातील जनता आनंद साजरा करत आहे. देशाच्या इतिहासात मराठी भाषेचा सम समृद्ध असा वारसा आहे आणि मरा याच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे भाषेचा सन्मान आणखीनच वाढला आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे लोकांना मराठी भाषा शिकण्याची प्रेरणा निर्माण होईल. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे स्कॉलर्स स्कॉलर्ससाठी दोन पुरस्कार दरवर्षी दिले जातात. हे दोन पुरस्कार नवीन निर्मित होतील. Centre of excellence for studies स्थापन करण्यात येईल. म्हणजे महाराष्ट्र विद्यापीठामध्ये एक अभ्यास अभ्यासालय स्थापन करण्यात येईल. या मराठी भाषेच्या विवि मराठी भाषेच्या विविध स्वतंत्र असे अभ्यासालय स्थापन करण्यात येईल. यामुळे मराठी भाषेला आणखीनच महत्त्व प्राप्त झालेले आहे. सध्या देशात तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि उडिया ह्या सहा भाषा अभिजात भाषा आहेत. त्याचबरोबर आता मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे. अभिजात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी मा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फ फडणवीस यांनी सात यांनी वारंवार प्रयत्न केला, सातत्याने पाठपुरावा करत राहिले, त्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेकडून त्यांचे खूप खूप आभार. तसेच माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी मंत्रिमंडळामध्ये हा निर्णय घेतल्याबद्दल त्यांचे पण खूप खूप आभार.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.